Hello friends, welcome to my new vlog. जसं की मी तुम्हाला आधीच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं की मामाच्या मुलीच्या लग्नानिमित्त आम्ही सर्व गावी आलो होतो. आधीच्या व्लॉगमध्ये आपण लग्नाआधी काय काय Rituals केले जातात ते पाहिलं होतं आणि मग या व्लॉगमध्ये देखील आपण लग्नाआधी काय काय Rituals केले जातात ते पाहणार आहोत.
गावात तर तीन चार आणले.
तर काय काय मिक्स करतात ते मळीचं? तर काय काय
बेसन पीठ, ज्वारीचे पीठ, हळद.
ज्वारीचं पीठ पण
हा.
ते मम्मीला बोलते.
घेतला की मग. आता डोक्यावर खांद्यावर आलाय. लक्ष आहे.
सो मग नवरीच्या अंगावरची मळी काढण्याचा कार्यक्रम आता इथे सुरू झाला आहे. आता लग्नाआधी नवरा नवरीच्या अंगावरची मळी का काढली जाते याची संपूर्ण माहिती मी माझ्या आधीच्या एका व्लॉगमध्ये दिली होती, तर ती त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की पाहायला विसरू नका.
चालू व्हिडिओ मध्ये काढू का फोटो?
नाही नाही, व्हिडिओ चालू राहू दे.
हा चालू.
आता
डोक्यावर घेऊन तुझा पदर कुठे?
आता झालं.
हे नसलं असतं बाई. वाळवा लागते.
काय?
इथं वर आहे वाटतं कुठं तर.
थोड्या
आण.
मी आता बघितला.
झालं?
हा बस.
काय म्हणते, बाई, आत
बरं, दे मग, चल.
आम्ही का करायला काय?
हम्म.
तुम्ही पण जावा. व्हिडिओ नाही.
तुझ्या कधी व्हिडिओ काढायची तू इकडे.
धर.
इकडे बघा एकदा सगळे.
एक हा एक आडवा फोटो घे.
दिसतो का?
हा, आता
चालू व्हिडिओ मध्ये नाही का निघत फोटो?
चालू व्हिडिओ मध्ये नाही का निघत?
थांबा मग व्हिडिओ बंद करू का?
राहू, ती फोटो काढेल, तू व्हिडिओ काढ.
हा व्हिडिओ चालू आहे माझा.
हा राहू दे मग.
तिच्याकडे बघा मग फोटो.
जास्त घासू नको ना. जास्त घासू नका, ती मेहंदी.
चला आता मुली जाऊ, आता जाऊ मुली.
की अंडा बाई फोन केला रात्री.
आता काय माझ्या आत्याने हात पकडून अर्धा तास घासलं सगळ्या बायका मला.
हॅलो.
ज्योती लय घासलो होतं.
नाही तर काय एवढं ऐकतच नव्हत्या कोणीच. मेहंदीमुळे हो, बाकी काही नाही. मेहंदी मेहंदी माझ्याकडे पुसत झाली.
बस झाली.
हा बस झालं, बस झालं. ते मेहंदी
निघायची.
बस झालं. चला.
हो.
बघ.
म्हातारी माणसं मरायला लागली आणि ते मोबाईल
तेच म्हणजे टाका आपल्या नावावर काय खरं नाही, पोरांचं पुन्हा पोरींचं बी. हो.
मला मग सांगताय.
आम्हाला पोळलंय.
कोण आहे का? आता आम्ही तर लय मोकळा आहे तुमच्यापेक्षा.
कुणाला सांगायचं? कुणाला सांगायचं? कुणाला सांगायचं?
मागणं आलंय ते पुढे चालतंय.
मागलं लय चांगलं.
नाही तर काय त्यांना बी तीच आहे.
मागलं.
नाही त्यांना बी तीच आहे.
हे.
माया कमी झाल्या माणसं, माया राहिली नाही, माया बिलकुल नाही. पैसा आलाय पण माया नाही.
आता मग मळी काढण्याचा कार्यक्रम उरकल्यानंतर सर्वजण जेवणाच्या तयारीला लागले आणि मग आज सुवासनी जेवण देखील होतं. लग्नाआधी जानाई देवीच्या ज्या सुवासनी घातल्या जातात तर त्याची देखील एक साईडला तयारी सुरू होती आणि मग तिथेच पुरणपोळीचा स्वयंपाक देखील केला जात होता. तसेच मग दुसरीकडे नवरीला घेण्यासाठी जी काही पाहुणे मंडळी येणार होती त्यांच्यासाठी आणि घरातल्या लोकांसाठी जेवण बनवण्याची तयारी सुरू होती. चपाती, बटाट्याची भाजी, जिलेबी आणि गावचा फेमस दालचा राईस असं पंचपक्वान हे जेवणामध्ये असणार होतं. तर मग आता दालचा राईस म्हणजेच एक प्रकारे सांबर आणि पांढरा पुलाव, जो की इथे इतका भन्नाट बनवला जातो ना की सर्वजण खूप खूप आवडीने खातात. बघा ना, गावच्या लग्नाची हीच तर एक खासियत असते की मग महिला मंडळ असो किंवा मग घरातलं पुरुष मंडळी असो, सर्वजण एकत्र येऊन एकमेकांना कामामध्ये हातभार लावतात.
चांगलं दिसते, चांगलं दिसते, असू द्या.
काय करावं पुरीला?
नाही नाही नाही, कट करते त्याला.
आता मग होणाऱ्या नवरीबरोबर आम्ही सर्व आलो आहोत गावच्या मंदिरांमध्ये. तसे मग नवरा असो किंवा नवरी, म्हणजे लग्नाआधी, लग्नाच्या शुभकार्याला सुरुवात करण्याआधी मग गावकीचा देव असो, वेशीवरचा देव असो किंवा मग आपला कुलदैवत असो, या सर्वांचा आशीर्वाद घेऊनच पुढच्या शुभकार्याला सुरुवात केली जाते.
मंदिरात एखादं असलं तर बघा पाहिजे.
ओटी भरतेस ना?
खोबरं.
तुळजापूरची देवी तुळजाई.
दोन्ही ठेवली का? हा, दोन्हीवर नाही ठेवली.
पुरणपोळीचा नैवेद्य असतो ना?
हा, पुरणपोळी.
हळदी कुंकू लावताना.
जल्दी.
एकदम पुरातन काळातलं मंदिर वाटतंय ना? पुरातन काळातलं. महादेवाची पिंड पण आहे इथे. नाही, उजेड येतोय. बघू एक मिनिट हा. ते खाली आहे.
अहो बघ, पायऱ्या कशा आहेत त्याच्या उभ्याच.
भाऊ,
पडेल का?
पायऱ्या खूप खतरनाक आहेत. हा ना, नंदी पण आहे. वाव, श्रीराम मंदिर. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू समर्थ. किती छान ना, सगळ्या ठिकाणी मस्त रांगोळ्या वगैरे काढल्यात. एकाच गावात किती मंदिर. जय जय रघुवीर समर्थ. पत्रिका ठेवली. म्हाळसा बरोबर होती ना. सवासनी जेवण. आपण गेलो ते सगळे जेवायला बसले वाटते. मम्मी कुठे गेली का माझी?
काय माहिती, घरात.
कशाला? नाही.
मग काय तर बस इथं.
बसतंय की नाही आजच्या दिवस?
हा, आला आला, बरोबर आहे आता.
वाजवी तो पावा तो कृष्ण मुरारी, वाजवी तो पावा तो कृष्ण मुरारी. अर्पून केले भान, तन मन धन सारे घेतले मुकुंदान. यावरती उपाय बाई सांगेना कोण जीव खाली वरती पावा तो कृष्ण मुरारी.
चार्जिंग संपते लगेच.
वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी.
Hey, I'm off to the next meeting, but I need to find an Italian restaurant, outdoor seating, pet friendly.
हा केला मला कुलूप लावून वर बोललं आजीला.
गाडीला
जा, घेऊन इकडं.
घर जपलेलं झाड फांदी फांदी जीव मायारीत त्याच्या मनाची कवाड.
इथे म्हणली होती कुलूप लावायचं वर. जा तरी बोलून आईला.
लेक माहेराचं सोनं, लेक सख्याचं औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचे रूप, लेक अल्लड चांदण, लेक रंगांचं शिंपण, लेक गंध हवामान.
लेक पर
झाले का?
आला गोठलेला क्षण शुभमंगल कन्यादान
सविता, शेत कसं करायचं जाऊ मला कसे घालायचे ते 25 26 घालायचे ते
कन्यादान.
नीट आठवून बघा, तुम्ही इथे बसून.
भरपूर बसले हात लांब आहे.
सोरना.
हिनेही हळूच आली ग
मला
हा, शूट करते.
लाडू नको, लाडू नको, लाडू लाडू काय तुला?
ए चिंट्या.
ए बाळा, ए इकडे लाडू. हा, अर्धा इकडे, अर्धा
संपली आता.
इकरार करता हूँ हर घड़ी तेरा
अरे असं का व्हायला लागले?
मग जायचं ना तुझ्या मागे, का आलास पुढे? जा जा, पळत जा. तर माझा जेव्हा इथून जाईल ना तेव्हा तुझ्या मागे जा.
मामी काय आईला बोलून आण जा.
लाव लाव. सात बाया उठा, सात बाया बरोबर.
लगा तू खाली का करतो? ए सर.
टाक. सोड सोड सोड.
अरे बस.
बघू मोबाईल इकडं.
सॉरी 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 म्हणले की.
चला.
कर की नीट इथं बसून फोटो काढ दोघांचे. इथं बस खाली, खाली बस, खाली बस, बस खाली. तिकडे बस. सर सर उभा जरा मोबाईल उभा. नीट काढ फोटो. तुझ्या इकडे बघ मोबाईल मध्ये.
आता मग सर्व कार्यक्रम उरकल्यानंतर पाठवणी म्हणजेच निरोपाचा क्षण जवळ आला होता. कारण बघा ना, एक मुलगी म्हणून त्या होणाऱ्या नवरीचा त्या माहेरच्या घरातला आज शेवटचा दिवस होता. कारण नंतर किती जरी काही केलं तरी ती त्या घरातली एक पाहुणी म्हणूनच ओळखली जाणार आहे. आता यातलं सर्वात भारी जर मला काही आवडलं असेल ना, तर त्या गाडीवरचं लिहिलेलं, लेक तुमची लक्ष्मी. आईबापाने तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेली ही लाडकी लेक आता कोणाच्या तरी घरची लक्ष्मी होणार आहे. तिच्यामुळे कोणाच्या तरी घराला शोभा येणार आहे.
गप गप.
हा, सोड परे तसं.
ए.
भाकरी आणि चला. आज कोण उचलणार? कोण उचलणार? बस आता, बस बस करा.
काय बाद झाले.
बस बस बस.
हे बसून घे. याच गाडी ठेवाय नवऱ्या गाडी पाठीमागे ठेव, मागे ठेव. तिथं मागे माणसंच बसून काय का बस पुढे लय रडत बसू. बस, चला
मेकअप खराब होईल, चल.
चला चला चला, बस. आला का तुम्ही असं करा इतकं? बस बस.
तिला बाहेरच्या बाजूला बसू द्या. तिथं पाय धुवा मामी, मामी पाय धुवा तिथं.
ताट घ्या एखादं, एक पाणी मोठं ताट आणा, भाकरी करायचं ताट आहे का?
हा, मोठं ताट आणा, एक ताटात पाय ठेवून
मोठा नाही, भाकरी करायचं एक ताट आणा घरातलं.
भाकरी करायला साधं बी चालतंय. हा,
अहो खाली इथं पाणी आता ते पूर्ण हे होईल ना.
सांडू सांडलं तर काय होत नाही.
होय ना? ए, चला ते की बाय पाय बाय.
तुझं तू तू ऐक,
तेरा वाजले का?
तूच घ्यायचा असतो.
तेरा दिसू दे बाहेर. हळू हळू. ए मागणं साईडला जरा तुम्ही जरा.
बाबू, ती गाडी पुढे घे.
या जर आपली समोर समोर भेट बी होईल. कुर्डू चौकात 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 आहे सकाळी.
या मग कारल्यात आपण सगळे येऊन पण उरकून मागे
त्यांच्यापाशी नीट टाकता ना.
हा, संकेतला
जाऊ दे. हे कर चालू गाडी बा, कर जाऊ.
कुर्डू चौकात.
चालू करा आता. थांबा, दरवाजा लावलाय, चालू.
चला, मारा स्टार्टर मारा.
I hope friends, तुम्हा सर्वांना गावाकडचं लग्न विशेष हा थोडासा भावूक पण आपला संस्कृती जपणारा व्लॉग नक्कीच आवडला असेल. आणि मग असेच पुढचे गावाकडचे व्लॉग बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
ए सर लांब ते लिंबू फुटल्यावर अंगावर येईल.
तीनच पोरी रे, माऊ. सरळ कर, येऊ दे अलीकडे मार.
सरळ करा.
जाऊ दे सरळ, पलीकडे साईड बघून जाऊ दे.
अलीकडे या, या अलीकडे, अलीकडे वळवा.
हा, वळवा. जाऊ द्या, वळवा. तिकडे मागे घे तुझ्या काकाला. गाडी थोडा जायचं. पप्पा आले, पप्पा घरी आले. जाऊ जाऊ.
ए कोणाला जायचं जागा आहे गाडीत?